नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्कॉलरशिप परीक्षा, महाराष्ट्रात दरवर्षी घेतल्या जाणारी परीक्षा, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपली महाराष्ट्रामध्ये दरवर्षी स्कॉलरशिपची परीक्षा होतात, बरोबर? पण ही परीक्षेची जानकारी माहिती आहे का आपल्याला? किंवा ही परीक्षा देण्यापूर्वी आपल्याला काय माहित इम्पॉर्टंट काय आहे? तर आपल्याला जे इम्पॉर्टंट आहे ती आपल्याला स्कॉलरशिपची आपल्याला पूर्ण डिटेल्स माहिती पाहिजे, बरोबर? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्कॉलरशिपची पूर्ण डिटेल्स सांगणार आहोत, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, शिष्यवृत्ती म्हणजे काय? तुम्ही मला सांगा, शिष्यवृत्ती म्हणजे काय? शिष्यवृत्ती काय असतात किंवा ह्या शिष्यवृत्तीमध्ये आपल्याला किती म्हणजे काय काय असतात तुम्ही मला सांगा. तर बघा, मी तुम्हाला सांगणार आहोत शिष्यवृत्ती म्हणजे काय असतात. शिष्यवृत्ती ही प्राथमिक, माध्यमिक, विद्यापीठ किंवा इतर शैक्षणिक संस्थांमध्ये आपले शिक्षण पुढे पूर्ण करण्या इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याला दिलेला आर्थिक मदत आहे. शिष्यवृत्ती म्हणजे नक्की काय असतात? तर शिष्यवृत्ती ही आपली प्राथमिक, माध्यमिक, विद्यापीठ किंवा इतर शैक्षणिक संस्थांमध्ये काय होतात ते आपल्या शिक्षणाचे पुढे पूर्ण करू इच्छिणारा म्हणजे जे विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थी काय रिझन झाला किंवा काही फायनान्शियल कंडिशन झाला किंवा काय रिझन्स असतात की ते शिक्षक त्यांचे पूर्ण पुढे कंटिन्यू नाही करू शकतात, स्पेशली त्यांच्यासाठी ही प्राथमिक, माध्यमिक, विद्यापीठ किंवा इतर जे शैक्षणिक जे संस्था आहेत यांनी शिक्षक पुढे पूर्ण करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलेला आर्थिक मदत आहे. काय आहेत तर ज्यांना शिक्षक पुढे कंटिन्यू करायचं आहेत त्यांना फायनान्शियली मजबूत करणारे म्हणजे फायनान्शियली हेल्प करणारे आपण बोलू शकतात, स्पेशली त्यांच्यासाठी ही शिष्यवृत्ती असतात, बरोबर? आता आपल्याला कळलं बरोबर की शिष्यवृत्ती म्हणजे काय असतात. तर पुढे पाहूयात शिष्यवृत्तीचे किती प्रकार असतात. तर इथे आपल्याला दिले आहेत शिष्यवृत्तीचे एकूण 5 प्रकार आहेत. किती तर 5 प्रकार आहेत, बरोबर? तर पहिली प्रकार कोणती आहे तर गरज आणि आधारित शिष्यवृत्ती. गरज आणि आधारित शिष्यवृत्ती, ज्यांना गरज असते किंवा जे शिष्यवृत्ती आधारित असतात ते पहिले झाले. आता दुसरे काय, गुणवत्तेवर आधारित शिष्यवृत्ती. कोणती तर गुणवत्तेवर आधारित शिष्यवृत्ती म्हणजे जे नॉलेज म्हणजे जे हुशार असतात गुणवत्तर त्यांच्यासाठी. देशविशिष्ट शिष्यवृत्ती आहेत, विद्यार्थी विशिष्ट शिष्यवृत्ती आहेत आणि महाविद्यालय आधारित शिष्यवृत्ती ही आहेत. काय तर महाविद्यालय आधारित शिष्यवृत्ती ही आहेत. तर पुढे पाहूया. तर बघा, शिष्यवृत्ती राष्ट्रातील घेतल्या जाणाऱ्या या शिष्यवृत्ती परीक्षा आहेत. काय तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणती कोणती शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते हे आपण पाहणार आहोत.
तर बघा, आपली जी पहिली आहे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. काय तर पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. ही परीक्षा पाचवीसाठी आहे. कशासाठी तर पाचवीसाठी, त्या पाचवीसाठी आहे. त्यानंतर आपली दुसरी परीक्षा कोणती आहे तर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा ही परीक्षा आपली आठवीसाठी आहे. त्यानंतर JNVST म्हणजे कोणती? जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट, बरोबर. आता ही जी JNVST आहेत ही परीक्षा कोणासाठी आहे तर ही परीक्षा आपल्या सहावी आणि नववीसाठी, म्हणजे ज्या विद्यार्थी त्या सहावी किंवा इत्या नववीमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही एक्झाम आहेत. त्यानंतर NMMS आहेत, NTSE आहेत आणि मंथन आहेत. ह्या सगळ्या परीक्षांची आपण पुढे मध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. पुढे तर बघा, आपली जी पहिली परीक्षा आहे महाराष्ट्र घेतली जाणारी शिष्यवृत्ती परीक्षा, ती आपली कोणती होती तर पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. मी जसं तुम्हाला सांगितले ही परीक्षा इयत्ता पाचवीसाठी स्कॉलरशिप परीक्षा आहे. <clears throat> म्हणजे जर तुम्ही इयत्ता पाचवीमध्ये असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात, पण जर तुम्ही इयत्ता चौथीमध्ये असेल तर तुम्ही ही पुढच्या वर्षी ही परीक्षा देऊ शकतात आणि त्यांची प्रिपरेशन तुम्ही आतापासून स्टार्ट करू शकता. तर आपली पुढची जी परीक्षा आहे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, ही परीक्षा आपली स्पेशली त्या आठवीसाठी स्कॉलरशिप आहे परीक्षा. म्हणजे जर तुम्ही इयत्ता आठवी मध्ये असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात आणि जर तुम्ही सातवी मध्ये असेल तर तुम्ही पुढच्या वर्षी ही परीक्षा देऊ शकतात, बरोबर. तर आपण पुढच्या पाहूया जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा ही परीक्षा इयत्ता सातवी आणि त्या नववीसाठी आहे. म्हणजे जर तुम्ही इयत्ता सातवी, सहावी किंवा इयत्ता नववीमध्ये असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. त्यानंतर आपली NMMS म्हणजे National Means cum Merit Scholarship Exam, National Means cum Merit Scholarship Exam ही परीक्षा स्पेशली इयत्ता आठवीसाठी स्कॉलरशिप परीक्षा आहे. म्हणजे जर तुम्ही इयत्ता आठवीमध्ये असेल तर तुम्ही ही National Means cum Merit Scholarship Exam देऊ शकतात. त्यानंतर आपली जी सहावी एक्झाम आहे कोणती तर मंथन राज्यस्तरीय स्कॉलरशिप परीक्षा. कोणती? मंथन राज्यस्तरीय स्कॉलरशिप परीक्षा. ही परीक्षा इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी पर्यंत जे विद्यार्थी आहेत, म्हणजे इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सातवी, सहावी, आठवी, जर तुम्ही त्या पहिली ते इयत्ता आठवीमध्ये असेल तर त्या सर्वांसाठी ही आपली मंथनची परीक्षा आहे आणि ही आपली मंथनची परीक्षा आहे, बरोबर. तर मित्रांनो, ही आपली आता हे परीक्षा जी आपली पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आहे इयत्ता पाचवीसाठी, ही परीक्षा कोणते कोणते विद्यार्थी देऊ शकतात ते सांगते. तर विद्यार्थी महाराष्ट्राचा असावा, म्हणजे ही परीक्षा देण्यासाठी गरजेचं काय आहे तर विद्यार्थी महाराष्ट्राचा असावा. त्यानंतर त्यांची वयोमर्यादा काय आहे तर सर्व प्रवर्ग आहे 11 वर्ष आणि दिव्यांगसाठी आहे 15 वर्ष. परीक्षा 18 फरवरी 2024 ला होणार आहेत.
बरोबर. त्यानंतर आपली दुसरी परीक्षा म्हणजे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. ही परीक्षा स्पेशली इयत्ता 8वीसाठी विद्यार्थ्यांना आहे, बरोबर. जर तुम्ही इयत्ता 8वीमध्ये असेल तर तुमच्यासाठी ही परीक्षा आहे. तर विद्यार्थी महाराष्ट्राचा असावा, हे वयोमर्यादा काय असावे त्यांची, जे सर्व प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी 14 वर्ष आणि जे दिव्यांग आहेत म्हणजे जे हँडिकॅप मुले आहेत त्यांच्यासाठी आहेत 18 वर्ष. यांची परीक्षा कधी होणार आहे यावर्षी म्हणजे 18 फेब्रुवारी 2024 यांची ही परीक्षा होणार आहे. त्यानंतर जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा इयत्ता 6वी आणि इयत्ता 9वीसाठी आहेत. ह्या विद्यार्थी ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यात नवोदय विद्यालय असावा गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहतात, त्या जिल्ह्यामध्ये आपली जी नवोदय विद्यालय आहेत ते असल्या गरजेचं आहे. वयोमर्यादा काय आहे तर born between 1 May 2012 and July 31, 2014 हे त्यांची वयोमर्यादा आहेत. परीक्षेची डेट कधी आहे तर 20 जानेवारी 2024 यांची परीक्षा होणार आहे. त्यानंतर आपली NMMS म्हणजे नॅशनल मेन्स कम मेरिट स्कॉलरशिप, बरोबर. यांच्या या इथे 8वीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा परीक्षा आहे. यांचे वार्षिक उत्पन्न काय आहे तर 3,50,000 पेक्षा कमी आहेत. वयोमर्यादा काय असावी तर 14 वर्षांनी. परीक्षा कधी आहे तर 10 डिसेंबर 2023 ला. त्यानंतर आपली national talent search exam, national talent search exam ही आपली स्पेशली इयत्ता 9वी व इयत्ता 10वीसाठी आहेत. इयत्ता 9वी व इयत्ता 10वीसाठी आहेत. तर विद्यार्थ्यांना 9वीमध्ये 60% गुण आवश्यक आहेत. वयोमर्यादा त्यांची 15 ते 18 वर्ष असावा. परीक्षा काय आहेत तर चौथी व 4 व 5 नोव्हेंबर 2023 मध्ये यांची परीक्षा होती, बरोबर. त्यानंतर मंथन राज्यस्तरीय स्कॉलरशिप परीक्षा, यामध्ये आपल्याला इथे पहिली ते इथे 8वीपर्यंत विद्यार्थी पाहिजेत. संपूर्ण महाराष्ट्रात परीक्षा केंद्र आहेत यामध्ये आणि राज्यस्तरीय व केंद्रस्तरीय परीक्षेचे पण आहेत. तर मित्रांनो, ही तर झाली आपली स्कॉलरशिपची डिटेल्स किंवा स्कॉलरशिपची माहिती, बरोबर. ही झाली आपली स्कॉलरशिपची डिटेल्स किंवा स्कॉलरशिप काय असतात हे सगळं आपल्याला माहिती झाली, किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये किती स्कॉलरशिपची परीक्षा असतात हे सगळं मी तुम्हाला सांगितले. तर मित्रांनो, तुम्ही जर आता स्कॉलरशिपची बॅच करत आहेत किंवा करणार आहेत तर स्पेशली तुमच्यासाठी आमची जी OOAcademy आहे यांनी एक स्पेशल स्कॉलरशिपची बॅच, ऑनलाईन बॅच ओपन केलेले आहेत. या ऑनलाईन बॅचमध्ये आपण संपूर्ण विषयांची तयारी घेतो, संपूर्ण विषयांची तयारी घेतो. आपली जी तयारी असतात ते बेसिक टू ॲडव्हान्स लेवलमध्ये असतात. आपली जी क्लासेस असतात ते लाईव्ह आणि प्लस रेकॉर्डेड पण असतात आणि आपण जुन्या प्रश्नपत्रिका सरावही सोडवतात. फ्री डाऊट सेशन्स आहेत, विद्यार्थी पालक मार्गदर्शन, विद्यार्थी पालक मार्गदर्शनही आहेत. जास्ती माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकतात. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.